नमस्कार, Rekha's creation या मराठी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज काही लहान बाळांचे टोपडे शिवलेले आहेत, तर तुम्हाला मी ते दाखवते कसे झालेत, कुठल्या कुठल्या प्रकारचे शिवलेत, कसे शिवलेत. चला बघूया. हे पहिलं टोपडं आहे जे की ससा टोपी आहे, त्याला मी असे गोंडे केलेले आहेत बघा. कॉटनचा अस्तर लावलेला आहे आणि या पद्धतीने शिवलेलं आहे. हे 8 महिन्याच्या बाळाला बसेल इतक्या मापाचं आहे. चला तर आपण दुसरं बघूया. तर हे आहे एका छोट्या बाळाचं, 2 महिन्याच्या बाळाचं टोपडं आहे बघा. सर्व टोपड्यांना आपण कॉटनचं अस्तर दिलेलं आहे आतून बघा. आणि हे सगळे टोपडे आपण शिल्लक राहिलेल्या तुकड्यातून दिलेले आहेत. ड्रेस शिवून शिल्लक राहतात त्या टोपड्यातून. हे 1 महिन्याच्या बाळाचं टोपडं आहे बघा. अशी लेस लावलेली आहे मी याला. याला सुद्धा कॉटनचं अस्तर आहे. परत एकदा ही ससा टोपी, ह्याला थोडेसे कान उंच केलेले आहेत बघा. याला पण कॉटनचं अस्तर आहे. शक्यतो मी मॅचिंगच अस्तर जोडण्याचा प्रयत्न करते, सापडलं तर. ही बघा, याला कुंची म्हणतात. याची मागणी जास्ती आहे. आता थंडीचे दिवस आहेत, गारठा आहे, थोडा पाऊस आहे, म्हणून कुंची टोपडं जास्त ऑर्डर आहे बघा. अशा पद्धतीने गोंडे लावलेले आहेत. याला पण अस्तर लावलेलं आहे. ब्लाऊज मधलं शिल्लक राहिलेलं कापड होतं माझ्याकडे, तर एका कस्टमरला अशी कुंची हवी होती. हे 6 महिन्याच्या बाळासाठीची आहे. तर बघा, हे असे गोंडे लावलेले आहेत. याला सुद्धा मी अस्तर लावलेला आहे. ही 11 महिन्याच्या, 12 महिन्याच्या म्हणजे 1 वर्षाच्या बाळापर्यंत हे चालणार आहे कुंची ही सुद्धा बघा. याला मॅचिंग अस्तर नाही सापडलं, पण मी कॉटनचं अस्तर लावलं आहे. ड्रेस मटेरियल मधलं राहिलेला तुकडा आहे हा, आणि खूप छान अशी कुंची झालेली आहे बघा. आणि याचा खूप असा घेर आहे मोठा बघा.
लास्ट ही बघा, हिला मानेवरती मी अशी थोडीशी लेस लावलेली आहे, थोडासा वेगळा लुक यावा म्हणून. आणि हे असे गोंडे त्याच कलरचे लावलेले आहेत. याला सुद्धा मी अस्तर लावूनच शिवलेलं आहे. बघा, या पद्धतीने आपले सगळे टोपड़े झालेले आहेत. आता पुढचं बघा, बाळासाठीचं दुपटं शिवलेलं आहे मी हे. 8-9 महिन्यापर्यंत बाळ याच्यावर झोपू शकतं असं छान दुपटं आहे हे. हे बघा, कॉटनचं लावून तयार केलेलं आहे. साईज पूर्ण याच्यात मला दाखवता येत नाहीये, पण बघा खूप छान आहे. अशी आपल्याकडं 5 दुपट्यांची ऑर्डर होती, तर ही आज ऑर्डर मी तयार केलेली आहे आणि आज ही आपण फायनली त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्हालाही कुणाला हवी असतील अशी दुपटी शिवून आपल्या बाळासाठी चिमुकल्या, तर मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये काय हवं आहे, टोपडा हवा आहे की दुपटा हवा आहे ते टाईप करा, मी पुढची माहिती सांगेन. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.